नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Bhagwat Ghadekar, सह्याद्री बायोटेक कंपनी प्रतिनिधी, बुलढाणा जिल्हा. आपण आलेला सध्या अ, कैलासभाऊ उत्तमराव त्रिकाळ, राहणार विगाव, तालुका खामगाव, जिल्हा बुलढाणा यांच्या शेतामध्ये. तर भाऊ, आपला मोबाईल नंबर?
माझा नंबर शहाऐंशी अडुसष्ट पन्नास पस्तीस अठरा.
बरं, तुम्ही तुमच्या या शेतामध्ये तुमच्या कांद्याला आपण अ, सह्याद्री बायोटेकचं न्यूट्रीबेस, कोणता न्यूट्रीबेस वापरलं, तर तुम्हाला याच्यामधून काय अनुभव वाटला?
बरोबर.
तुम्ही इकडून वापरलेला आहे आणि इकडून वापरलेला नाही, तुम्हाला काय फरक वाटून राहिला?
हां. बरोबर. आम्हाला एकदम एक एक नंबर फरक वाटला, कारण आम्ही ज- जसं गेलं तिसऱ्या दिवशी आम्हाला याचा नरगडा बघून घ्या तुम्ही, आणि इकडून आम्ही स्वतः राहू दिलं की बा अनुभव बघू कसा आहे.
हां. हां.
तर साहेबांनी जसं सांगितलं बा तुम्ही एकदा अनुभव घेऊन बघा, आम्ही घेतला.
बरोबर.
याचा नरगडा तिसऱ्या दिवशी एकदम क्वालिटी बनली. याचा जरा फिकट आहे, तुम्ही स्वतः बघू शकता.
हां.
आणि इथून कोणी पण बघते तेव्हा सरळ विचारते हा अलग अलग काय आहे. जर त्यांना सांगितलं तेव्हा म्हणतात अरे बापरे किती खतरनाक क्वालिटी आहे.
हा फरक आहे. हा स्वतः आपण येऊन बी पाहू शकता, आपल्या नजरेने बघू शकता. इकडून वापरलेला आहे आणि इकडून वापरलेला नाही. आपल्या सह्याद्री बायोटेकचा न्यूट्रीबेस. धन्यवाद दादा.